नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
बँकेच्या मॅनेजरकडूनच बँकेच्या तिजोरीवर डल्ला मारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना दादर येथे घडली आहे. दादर येथील New India Cooperative Bank Limited या बँकेच्या जनरल मॅनेजरने बँकेच्या तिजोरीतून तब्बल एकशे बावीस कोटी रुपये काढून त्याचा अपहार केल्याचे समोर आले आहे. hitesh pravinchand mehta असे या आरोपीचे नाव असून या प्रकरणी aarthik gunhe shakha पुढील तपास करत आहे. या प्रकरणी devarshi shishirkumar ghosh यांनी फिर्याद दिली असून त्यात असं म्हटलं आहे, आरोपी व त्याचे साथीदारांनी आपसात कट रचून बँकेचा general manager and head accounts या नात्याने त्यांच्या ताब्यात असलेल्या prabhadevi karyalay व goregav कार्यालयातील तिजोरीत विश्वासाने ठेवलेल्या बँकेच्या रोख रकमेतील सुमारे एकशे बावीस कोटी रुपयांच्या रकमेचा फौजदारी पात्र न्यासभंग करून अपहार केला. दरम्यान याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास aarthik gunhe vibhag mumbai यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.